नमस्कार, मी ऐश्वर्या, तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. विक्रांत जाधव यांनी घेतली अजित पवार यांची भेट, गुहागर विधानसभा मतदारसंघात खळबळ. भोस्ते घाटात स्वप्नामुळे सापडलेल्या मृतदेहाचं गूढ कायम, मात्र योगेश आर्या आता नेमका आहे कुठे, खेडवासियांना पडलेला प्रश्न. खेडच्या रुग्णाला कोलाडमध्ये मदत, भाई सानप आणि सहकारी बनले देवदूत. आणि प्रशिक्षणाच्या बसची दुचाकीला धडक, दुचाकीस्वार किरकोळ जखमी. पाहुयात सविस्तर वृत्त. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांचे पुत्र विक्रांत जाधव यांनी जनसंवाद यात्रेदरम्यान चिपळूण येथे आलेल्या राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवार यांची भेट घेतली. या भेटीमुळे आता गुहागर विधानसभा मतदारसंघात खळबळ उडाली आहे. या भेटीची चर्चा आता सर्वत्र आहे. यावरती विक्रांत जाधव यांनी ही कौटुंबिक भेट असून यामागे कोणताही राजकीय हेतू नसल्याचं स्पष्ट केलंय. तसेच रविवारी आणि सोमवारी शरद पवार देखील चिपळूणच्या दौऱ्यावर येत आहेत, त्यांची देखील आपण भेट घेणार असल्याचं विक्रांत जाधव यांनी म्हटलंय.
राजकीय चर्चांना उदाहरण येण्याची काही गरज नाही. त्याचं कारण असं की आदरणीय अजितदादा पवार हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि ते आमच्या चिपळूण तालुक्यामध्ये आले होते. आमदार भास्कर जाधव साहेब हे स्वतः कोल्हापूरला होते ना, ते स्वतःच त्या ठिकाणी जाऊन त्यांची त्यांनी भेट घेतली असती, कारण त्यांनी एक राजकीय शिस्त आपल्या एवढ्या वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये ठेवली आहे, एक राजकीय कार्यपद्धती ठेवली आहे की कोणीही कुठल्याही पक्षाचा जरी पुढारी असला, नेता असला, तो एका जबाबदार पदावरती असला तर आपण जाऊन त्यांना भेटलं पाहिजे, त्यांना शुभेच्छा दिल्या पाहिजेत. त्यातलाच हा एक भाग होता. म्हणून आमदार भास्कर जाधव साहेबांनी मला फोन करून सांगितलं की तू जाऊन विक्रांत अजितदादांना भेट आणि सांग की मी स्वतः कोल्हापूरला आहे म्हणून मला येणं शक्य झालं नाही, आणि त्याचाच एक भाग म्हणून मी त्या ठिकाणी त्यांची भेट घेतली. त्याचबरोबर मी जेव्हा जिल्हा परिषदेला अध्यक्ष होतो तेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि आदरणीय अजितदादा त्याचे त्या सरकारमध्ये अर्थमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते. त्यावेळेस त्यांनी मला वेगवेगळ्या पद्धतीने निधी करण्याकरता जसं इतरांनी मदत केली तशी अजितदादांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये मला मदत केली आणि त्यावेळेस जिल्हा परिषदेच्या बिल्डिंगसाठी जवळजवळ एक दोन नाही तर छप्पन्न कोटी रुपये मला त्यावेळेस अजितदादांनी एका फटक्यामध्ये पहिल्याच ह्याच्यामध्ये त्यांनी मला दिले आणि त्यांची ते दिल्यानंतर आमचा कार्यकाळ संपला, त्याचं भूमिपूजन झालं पण ते ऑनलाईन पद्धतीने झालं आणि त्याच्यानंतर माझी आणि अजितदादांची भेट झाली नाही. परंतु इथं आल्यानंतर ती संधी मी बघितली आणि एक कृतज्ञता व्यक्त करण्याची ही संधी आहे आणि म्हणून मी त्या दिलेल्या निधीबद्दल देखील आदरणीय अजितदादांची कृतज्ञता व्यक्त करायला गेलो होतो.
भास्करराव जाधव सध्या बाहेर आहेत, जिल्ह्याच्या बाहेर आहेत. उद्यासाठी काही निरोप आहे का? शरद पवार येणार आहेत, भेटायला जाणार आहात का?
नाही नाही असं आहे, पवार साहेब येणार आहेत चिपळूणमध्ये, भास्कर जाधव साहेब देखील कदाचित येणार आहेत, माझं अजून त्यांच्याशी काही बोलणं झालेलं नाही आणि ते असतील तर निश्चित आम्ही एकत्रितपणे आदरणीय शरद पवार साहेबांचे आशीर्वाद घेण्यासाठी एकत्रित जाऊ. ते नसतील तर निश्चितपणाने मी मला ते पाठवतील, कारण आम्ही शेवटी महाविकास आघाडीमध्ये आहोत. आपण ह्याच्यावरनं बघितलं पाहिजे की आज महायुतीतले उपमुख्यमंत्री आले, त्यांच्या भेटीला मला जर आमदार भास्कर जाधव साहेब पाठवत आहेत तर निश्चितपणाने आदरणीय शरद पवार साहेबांचे आशीर्वाद घेण्यासाठी देखील मला ते इथं नसतील तर मला पाठवतील, ते असतील तर ते नक्की स्वतः आणि आम्ही या दोघं एकत्र जाऊ.
तर पुढची बातमी आहे ती म्हणजे खेड तालुक्यातील भोस्ते घाटात स्वप्नामुळे सापडलेल्या मृतदेहाचं गूढ हे कायम असतानाच यानिमित्त अनेक प्रश्न उपस्थित आहेत आणि यातच आता पुन्हा एकदा आणखी एका प्रश्नाची भर पडली आहे. योगेश आर्या आता नेमका आहे कुठे, असा नवीन प्रश्न आता जिल्हावासियांना पडलाय. या प्रकरणी खेड पोलिसांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एका चॅनलला दिलेल्या माहितीमध्ये योगेश आर्या हा पोलिसांच्या ताब्यात असून त्याने जंगलात फिरताना हा मृतदेह पाहिल्याचं सांगितलं. तसेच या प्रकरणात आपण अडकू नये यासाठी आपल्याला स्वप्न पडल्याचा बनाव त्याने केल्याचं देखील खेड पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांनी यांनी यात स्पष्ट केलंय. असं असताना जिल्हा पोलीस अधीक्षकांकडून कोणतीही ठोस माहिती याबाबत समोर आलेली नाहीये. त्यामुळे नेमका या प्रकरणात चाललंय तरी काय हे कळायला मार्ग नाहीये. यातच एकवीस सप्टेंबर रोजी संध्याकाळच्या सुमारास योगेश आर्या याने आपल्या निकित आर्या या इन्स्टा अकाउंटवरून आणखी एक व्हिडिओ पोस्ट केलाय. यामुळे आता योगेश आर्या नेमका आहे तरी कुठे, पोलिसांनी त्याला नक्की ताब्यात घेतलंय की अजून तो मोकाटच आहे, असे एक ना अनेक प्रश्न पुन्हा नव्याने समोर आले. खेड तालुक्यातील एका रुग्णाला गेल्या दोन दिवसापूर्वी उपचारासाठी रत्नागिरी येथे हलवलं होतं. शनिवारी रात्री त्यांची तब्येत जास्त बिघडल्याने त्यांना अधिक उपचारासाठी मुंबई येथे हलवण्यात येत होतं. साधारण रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास रत्नागिरीतून मुंबईला जाण्यासाठी रुग्णवाहिका घेऊन निघाले असताना यावेळी त्यांची रुग्णवाहिका रायगड जिल्ह्यातील कोलाड येथे आली असता काही तांत्रिक बिघाड झाल्यामुळे रुग्णवाहिका पहाटे चारच्या सुमारास बंद पडली. यावेळी तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते अत्ताउल्ला तिसेकर हे देखील त्यांच्या रुग्णांच्या सोबत मुंबईला निघाले होते. रुग्णवाहिका बंद पडल्यानंतर रुग्णाला मुंबईत पोहोचवण्यासाठी त्यांनी जिकरीचे प्रयत्न सुरू केले. एकशे आठ या टोल फ्री नंबरवरती देखील संपर्क साधला, मात्र यावेळी तिथे देखील त्यांना रुग्णवाहिका उपलब्ध होऊ शकली नाही. त्यांची धावपळ आणि गडबड पाहून कोलाड येथे रिक्षा व्यवसाय करणारे निलेश सानप उर्फ भाई सानप हे त्यांच्याकडे चौकशीसाठी गेले. त्यांनी सर्व हकीकत जाणून घेऊन फोनाफोनी सुरू केली आणि नंतर अवघ्या दहा मिनिटात खासदार सुनील तटकरे यांच्या माध्यमातून रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात आली. मात्र या रुग्णवाहिकेत ऑक्सिजन सिलेंडर उपलब्ध नसल्याने अवघ्या काही मिनिटात दुसरी रुग्णवाहिका तात्काळ उपलब्ध करून देण्यात आली. भाई सानप आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केलेल्या या मदतीमुळे रात्रीच्या वेळी कोलाड येथे अडचणीत अडकलेला रुग्ण वेळेत उपचारासाठी मुंबईला रुग्णालयात पोहोचू शकला. यामुळे खेड तालुक्यातील रुग्णांच्या मदतीसाठी भाई सानप आणि त्यांचे सहकारी देवदूत बनून धावून आल्याचे मत सामाजिक कार्यकर्ते अत्ताउल्ला तिसेकर यांनी व्यक्त केले. या देवदूतांमुळेच आता रुग्णांचे प्राण वाचले असून कोणतीही जात धर्म न पाहता केलेल्या या मदतीमुळे पुन्हा एकदा माणुसकी हाच खरा धर्म असल्याची प्रचिती आल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं.
येऊन एक पेशंटला घेऊन अ, मुंबईकडे रवाना झालो होतो आणि मध्यरात्री आम्ही तकरीबन साडेबारा वाजता आम्ही रत्नागिरीहून निघालो होतो. सकाळी चार ते सव्वा चार वाजेपर्यंत आम्ही कोलाडला गेल्यानंतर आमची ॲम्ब्युलन्स काही तांत्रिक बिघाडामुळे बंद बंद पडली होती आणि त्याच्यानंतर आम्ही तिथं प्रयत्न करत होतो. पेशंट ऑक्सिजनवर होतं, क्रिटिकल होतं, तर त्यांना कसं तरी हॉस्पिटलमध्ये पोचवायचं होतं. तर ते पोचवत असताना मला काही समजत नव्हतं तिथं, तर मी इकडे तिकडे कुठल्या दुसऱ्या ॲम्ब्युलन्सचं किंवा हॉस्पिटलचं हे बघत होतो आहे का तिथं. तर तिथं एक देवदूत सारखं एक माणूस मला तिथं भेटले, काका रिक्षावाले. त्यांनी मला एक अ, सनब भाई म्हणून, अ, त्यांचं भाई सनब म्हणून त्याला म्हणतात, त्यांच्याकडे गाठ करून दिली. गाठ केल्यानंतर मी त्याला सांगितलं हकीकत सगळं काय झालं ते, की असं असं पेशंट आहे माझ्या गाडीमध्ये आणि असा असा विषय आहे, आमची गाडी बोला ॲम्ब्युलन्स बंद झालं आहे. तर त्यांनी फटाफट फोनाफोनी सुरू केली आणि एक दहा मिनिटात त्यांनी ॲम्ब्युलन्स आम्हाला पोचवली. आणि त्याच्यानंतर ती ॲम्ब्युलन्स आल्यानंतर आम्हाला कळलं की त्याच्यामध्ये ऑक्सिजन नव्हतं. तर मग त्यांनी तटकरे साहेबांची ॲम्ब्युलन्स होती जी तिथं कार्यरत होती, ती बोलवून घेतली फटाफट. आणि सगळी त्याची जी टीम होती ती फक्त त्याच्याच कामा, म्हणजे तेच काम फक्त की आपल्याला पेशंटला कसं तरी इथनं पाठवायचं आहे, ह्याच कामामध्ये ते व्यस्त होते. खरं म्हणायचं म्हणजे अशा वेळेला रात्री पर अपरात्री आपल्याला अशावर असा प्रसंग येतो तर, आणि अशी जर माणसं जर आपल्या तालुक्यामध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये जर अशी उपलब्ध असतील तर ती खरोखरच आणि चांगली गोष्ट आहे. तर दुसरा विषय असा की मला त्यांनी काही विचारलं नाही, मी कुठली जातीचा आहे, काय धर्माचा आहे, मला काहीच त्यांनी विचारलं नाही. आणि मी एक मुस्लिम धर्माचा आहे आणि ते कुठल्या धर्माचे मला अद्याप माहिती नव्हतं. त्यांनी जे कार्य केलं तर ते खरोखरच म्हणजे माणुसकी हाच खरा धर्म, ह्याचं मला मी जो बोलत असतो माझ्या मित्रांमध्ये किंवा माझ्या फॅमिलीमध्ये की माणुसकी हाच खरा धर्म असतो, तर त्यांनी ते मला तिथं ते दिसण्यात आलं.
जगात आज अनेक ठिकाणी संघर्ष आणि युद्धाची परिस्थिती असताना जगाला युद्ध नको, बुद्ध हवाय असं प्रतिपादन राज्याचे मुख्यमंत्री शिंदे यांनी केले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे शासकीय निवासस्थान असलेल्या वर्षा या निवासस्थानी आज रविवारी वर्षावास या पवित्र महिन्यानिमित्त भंतेजींसाठी चिवरदान, धम्मदान आणि भोजदान हा सोहळा पार पडला. यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. मुंबई गोवा महामार्गावर भोस्ते घाट या ठिकाणी समोरील दुचाकीला पाठीमागून ठोकर दिल्यामुळे अपघात झाला. हा अपघात चक्क एस टी महामंडळाच्या प्रशिक्षण देणाऱ्या एस टी बसने धडक दिल्यामुळे सर्वत्र आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. या अपघातात सुदैवाने दुचाकीस्वार मंदार कोलपे राहणार चिपळूण किरकोळ दुखापत होऊन जखमी झालाय. या प्रकरणी राज्य परिवहन महामंडळाच्या प्रशिक्षण वाहन चालकाविरोधात खेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. राज्य परिवहन विभागाचे प्रशिक्षण वाहन हे चिपळूण ते खेड असे येत असताना मुंबई गोवा महामार्गावर भोस्ते घाट या ठिकाणी समोरील दुचाकीला जोरदार धडक देऊन हा अपघात झाला. यामध्ये दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला. या प्रकरणी परिवहन महामंडळाच्या प्रशिक्षण वाहन चालकाविरोधात खेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. खेड शहरातील महाडनाका परिसरात रविवारी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास गोळीबार मैदानाजवळ खेडच्या दिशेने जाणाऱ्या I ten grand कारच्या समोर दुचाकीस्वार आल्याने त्याला वाचवण्याच्या नादात ही कार रस्त्याशेजारी असणाऱ्या गटारात जाऊन कलंडली. खेड तालुक्यातील उद्योजक अशरफ तांबे हे गाडी चालवत होते, तरी सुदैवाने अपघातात कोणालाही दुखापत झाली नाही. या अपघातानंतर तात्काळ क्रेन बोलावून ही गाडी बाहेर काढून मार्ग सुरळीत करून देण्यात आला. मंडणगडमध्ये उबाठा गटाला मोठं खिंडार पडलंय. गोठे ग्रामपंचायतचे विद्यमान उपसरपंच उबाठा गटाचे देव्हारे गण विभाग प्रमुख संजय बोत्रे यांनी आपल्या गावातील अडीचशे कार्यकर्त्यांसह शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या कार्यप्रणालीवरती प्रभावित होऊन आणि विश्वास ठेवून शिवसेना तालुका प्रमुख प्रताप घोसाळकर, माजी उपतालुका प्रमुख संजीवजी येसावरे, युवासेना तालुका अधिकारी निलेश मोरे यांच्या विशेष प्रयत्नांनी आणि उबाठा गटाच्या भूलतापांना कंटाळून देवारे गण उबाठा गटाचे विभाग प्रमुख संजय बोथरे आणि गोठे बंदरवाडी संपूर्ण गाव यांनी आमदार योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीमध्ये पालखी या निवासस्थानी कांदिवली येथे शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. यावेळी दापोली तालुक्यातील शिवसेना युवासेना पदाधिकारी उपस्थित होते. आमदार योगेशदादा कदम यांच्या मार्फत धर्मवीर पार्ट टू हा चित्रपट मोफत प्रदर्शित होणार आहे. सत्तावीस सप्टेंबर रोजी दुपारी बारा ते तीन आणि रात्री नऊ ते बारा हे दोन शो मोफत असणार आहेत. खेडमधील सिटी प्राईड आनंद थिएटरमध्ये धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे पार्ट टू सर्वांच्या भेटीला येत आहे. मंडणगड खेड दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या मार्फत समस्त खेडवासियांसाठी या शोचं मोफत आयोजन करण्यात आलंय. तरी सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय. प्रवेशिकांसाठी चौऱ्याण्णव शून्य पाच सदुसष्ट त्र्याऐंशी सदुसष्ट आणि अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी त्र्याहत्तर शून्य एक अठरा या क्रमांकावरती संपर्क साधू शकता. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.